माहेर आल्यानंतर तिचं घर असतं आणि कशी ती आनंदाने सगळीकडे नाचत असते, दुडत असते, गात असते, तशी ती चार भिंतीत नाचली. मग मोकळ्या हाती कशी जाईल? माहेरवाशीण आली आहे ना माझी मुलगी, ती मोकळ्या हाती तिला मी कशी पाठवू? मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. सगळं बिचाराचं घरदार वाहून गेलं त्या पुरात. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. काय शब्द आहे ज्ञानेश्वर माऊली नंतरचं हे दुसरं आपला हा सगळा शब्द प्रभू. काय शब्द आहेत की सगळे प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. सगळं गेल्यानंतर जे डोळ्यात पाणी येतं त्यालाही ते प्रसाद म्हणतात. संकटाला कसं तोंड द्यायचं, संकटातनं कसा आनंद घ्यायचा, अजून काय शब्द पाहिजे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. किती छान आहे. हिंमत नाही हारलो आहे. परत मी माझ्या बायकोला बरोबर घेऊन परत लढतोय आणि परत सगळा चिखल गाळ जे काही शिंतोडे उडले ते सगळे काढतोय आणि परत भिंत बांधतोय, पडकी भिंत बांधतोय. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. सरांना असं वाटलं तर याला आर्थिक मदत करायला पाहिजे, याला काहीतरी चार पैसे द्यायला पाहिजे. पण सरांचा हात खिशाकडे गेला, धावत उठला आणि म्हणला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. तसंच माझं तुमच्या बाबतीत आहे मित्रांनो, कोणी म्हणतं पैसे देतो, डिपॉझिट घर घेतो, नाही रे, माझ्या भावना जो आहे ना, मला एकटेपणा वाटतोय म्हणून मी तुमच्याकडे येतोय. आणि परत एकदा हे खूप आवडलं मला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. अरे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा, बस एवढं.